भटके विमुक्त समाजाचा महाराष्ट्राच्या प्रगतीत मोलाचं योगदान आहे आणि भटके विमुक्त परिषदेच्या माध्यमातून या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न पण सुरू आहे. स्वातंत्र्याच्या काळात किंवा राष्ट्र उभारणीत भटके विमुक्ती समाजातील अनेक लोकांचं मोठं योगदान आहे. त्याचमुळे उत्तर प्रदेश सरकार असेल, मध्य प्रदेश सरकार असेल, यांनी एकतीस ऑगस्ट हा भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलं होतं. त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारला मी मागणी केली होती की एकतीस ऑगस्ट हा महाराष्ट्रात पण भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा करावा. मी या सरकारचा धन्यवाद देतो. वंचितांचं किंवा शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करण्याकरता महाराष्ट्र सरकार असेल, सर राज्याचे लाडके मुख्य मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील अजितदादा आणि माननीय एकनाथ शिंदे, आणि विशेषतः या विभागाचे जे मंत्री आहेत, आपले ओबीसी कल्याण विभागाचे जे मंत्री आहेत माननीय अतुल सावे, त्याचबरोबर भटके विमुक्त विकास परिषद असेल, या सगळ्यांच्या मुळे आज हा दिवस आपल्याला आला आहे. आणि महाराष्ट्र सरकारने कालच हा जी आर काढला की आता एकतीस ऑगस्ट हा भटके विमुक्त दिवस म्हणून या महाराष्ट्रात मनवला जाईल. याबद्दल मला भटके विमुक्त समाजाला आनंद आणि याच्याकरता मी सरकारचा शतशः धन्यवाद देतो. नमस्कार.
Zee चोवीस तास.